कसं केलं त्यांनी तसं ते केलं मला काही कुणाशी घेणं देणं नाही मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे मला कुणावर टीका करायची नाही मला कुणी काही बोललं तर मला तेव्हा का माझा गेल्या अनेक दिवसापासून जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि आम्ही साधारण पहिल्यांदा टप्प्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिथं जिथं उमेदवार मागच्या निवडणुकीला निवडून आलेले होते त्या त्या ठिकाणी जातो आहे आज आमचा काटोडला पण आहे आणि नागपूरमध्ये पण आहे नागपूरमध्ये आहे तो लाडकी बहीण योजनेचा सेकंड टप्पा पहिला आम्ही पुण्यामध्ये बालेवाडीला केला आज पण मोठ्या प्रमाणावर आमच्या बहिणींच्या मायमाऊलींच्या अकाउंटला आम्ही ते चेक पाठवतो आहे डीबीटी करतो आहे त्याच्यावर तो एक कार्यक्रम आहे आणि उद्या पुसद आणि वरुड मोर्शी वरुड तिकडं कार्यक्रम यात्रा याचा अर्थ असा होता की काटोलवर आम्ही अजून एकत्र त्या ठिकाणी एक, एक पहिले आमचा राऊंड झालेला आहे आम्ही त्याच्यामध्ये परत बसणार आहोत आणि साधारण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले कुठले कुठले मतदारसंघ कुणी कुणी निवडायचे त्या पद्धतीनं चर्चा करून मार्ग काढल्या राऊंडमध्ये आता किती जागांवर एकमत झालं एक मिनिट ज्या दिवशी आमचं सगळं होईल त्यावेळेस मस्तपैकी तिघं मिळून प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगू हे आता पाहिलं इलेक्टिव्ह मेरिट निकष आहे मला बाकीचं काही बोलायचं नाही मला माझ्या पुष्ट बोला ज्यांनी असं केलं त्यांनी तसं केलं मला काही कुणाशी घेणं देणं नाही मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे मला कुणा टीका करायची नाही मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भूकं पडत नाही माझं माझं काम मी काम करतो मी कामाचा माणूस आहे आणि आज चांगल्या योजना अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सर्व जाती धर्माच्या समाजाला देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे ते सांगण्याचं सा काम आमचं चालू आहे ठीक आहे ना ते आम्ही चर्चा केलेली आहे हे अमित भाईंशी मोदी साहेबांशी देवेंद्रजींशी या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्त्व देत नाही माझं माझं काम माझं चालू आहे धन्यवाद